काचाच्या फरचीवर 100 पाखरू नक्षदार. 2011ला माझं लग्न झालं, तेव्हापासून मी तर त्यांच्या तोंडून माझं नाव ऐकलेलं नाही. आता मी बी हट्ट धरणार, माझं नाव घेतलं तरच मी कार्यक्रम करणार, नाही तर मी बी करत नाही. कुणा कुणाला चिमणी गाणं आवडते, हात वर करा. बापरे, काय घ्यायचं? नाव घेतलं पाहिजे म्हणे या ठिकाणी. नाव घेतलं पाहिजे. काय घेतलं पाहिजे? हा, नाव घेतलं पाहिजे. आता नाव कसं घ्यायचंय माहितीये का? बघा जरा स्वर द्या मास्तर, कुठे गेले मास्तर? काचाच्या फरचीवर 100 पाखरू नक्षदार. कशावर? काचाच्या फरचीवर 100 पाखरू नक्षदार. अलीकडे या. मैना हो, अलीकडे मैना. इतक्या अलीकडे यायची काय गरज आहे का? हा, काचाच्या फरचीवर 100 पाखरू नक्षदार. करण रावांचं नाव घेते तो खंडेराया आणि परमेश्वर साक्षीदार. धन्यवाद. म्हणून मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. पोरग तरी माणूस म्हणते पोरग पाहिजे, कशाला पाहिजे पोरग? कुठे द्या तिकडे माईक द्यायचा. अरे वा वा. मी ताईंना विनंती करते थोडं अलीकडे यायचं आहे, कारण रेंज पकडणार नाही आणि त्या नाव घेणार आहे. थोडं त्यांनी थोडं आड्याला आलं तर बरं होईल, रेंज पकडणार नाही. मी वहिनी साहेबांना विनंती करते की त्यांनी थोडं अलीकडे यायचं आहे आणि त्या नाव घेणार आहे.
नको. नात्यात आणि प्रेमात नसावा स्वार्थ, प्रवीण रावांमुळे माझ्या जीवनाला अर्थ. भगवद्गीतेत आहे, सांगितले आहे श्रीकृष्ण चरित्र, प्रवीण रावांचे नाव घेते श्री स्वामी समर्थ.
हा, जाता जाता चिमणी. बघा, 2011ला माझं लग्न झालं. 2011ला माझं लग्न झालं, तेव्हापासून मी तर त्यांच्या तोंडून माझं नाव ऐकलेलं नाही. मग त्यांना येतंय का नाही मला माहिती नाही. बाबू, आता मी बी हट्ट धरणार, माझं नाव घेतलं तरच मी कार्यक्रम करणार, नाही तर मी बी करत नाही. या इकडं, इकडं या, इकडं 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 या. तुमच्या नाव घेणं पण फायदा मिळतोय.
हितून तिथून पेरला लसूण, कोमल गेली रुसून, तिला आणली म्या बुलटवर बसून.
म्हणजे 10-12 वर्षामध्ये पहिल्यांदा त्यांनी नाव घेतलंय. महिला मंडळ, तुम्ही खरंच भाग्यवान आहात की तुमच्यामुळं मला माझं नाव त्यांच्या तोंडून ऐकायला मिळालं. बघा, ला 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 रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. महिला मंडळ, वरमाई म्हणते, वरमाई. अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चला.
वारा कचीवाला ए क्या बात है श्यामा. बघा, पहिल्याच कडव्यामध्ये नवरी मुलगी आईकडे पाहत पाहत म्हणत आहे, आईकडे पाहते आणि काय सांगते? माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते? माझी हरण चालली ह्यो कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
दुसरीकडे पाहत आहे पोरगी तरी बाप रडत आहे आणि बाप म्हणत आहे, पोरगी म्हणते माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा तो बाप रडतो मंडपा धरून. आणि काय म्हणत आहे? माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
म्हणून ही पोरगी, क्या बात, क्या बात. प्रवीणजी वाळके यांच्या सुकन्या ते डान्स करत पुढे त्या समृद्धी झोपल्या आहेत. किती सुंदर गाणं आहे बरं. अग दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर अपना बेगाना लगता है. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. ओहो! म्हणून पोरगी या ठिकाणी म्हणत आहे, महिला मंडळ, पोरगी काय म्हणत आहे? पोरगी म्हणते का, माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे? माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चला. म्हणून हा बाप म्हणत आहे, बाप बाप काय म्हणतो? जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, पण जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक गरीबाची असू द्या, श्रीमंताची असू द्या, तिचं लग्न करून द्यावं लागतं. महिला मंडळ, ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.